देवीचं पाचवं रूप म्हणजे स्कंदमाता देवी. नवरात्रातील पाचवा दिवस हा स्कंदमाता देवीला समर्पित आहे. दुर्गा देवीचे स्कंदमाता स्वरूप प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक मानले जाते. स्कंदमाता कुमार कार्तिकेयाची माता आहे. कुमार कार्तिकेयांना स्कंद असेही संबोधले जाते. म्हणूनच देवीच्या या स्वरूपाला स्कंदमाता असे म्हटले जाते. कुमार कार्तिकेयाने देवासुर संग्रामात देवतांच्या सेनापतीची धुरा सांभाळली होती. स्कंदमाता चतुर्भुज आहे. कुमार कार्तिकेय मातेसोबत आहेत. तसेच देवीच्या हातामध्ये कमळाचे फूल आहे. देवीचे वाहन सिंह आहे. स्कंदमाता सौर मंडळाची अधिष्ठात्री आहे. तर आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्कंदमाता देवीची महती सांगणार आहे. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्कंदमाता देवीचं ध्यान. सिंहासनागता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी. या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. स्कंदमाता देवीचं पूजन. नवरात्रातील पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीचं पूजन केलं जातं. या देवीचे पंचोपचार पद्धतीने पूजन करावे असे सांगितले जाते. स्कंदमाता देवीचे व्रत मुलांना दीर्घायुष्य मिळण्यासाठी अत्यंत फलदायी मानले जाते. स्कंदमाता देवीचे व्रताचरण केल्यास भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात. घरात सुख, शांतता, समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. देवीचे पूजन करताना सौभाग्यालंकार अर्पण करावे. लाल रंगाचे फूल अक्षता व्हावे. तसेच देवीला केळीचा समावेश असलेला नैवेद्य अर्पण करावा. देवीला पिवळा रंग प्रिय असल्यामुळे नैवेद्यात आणि पूजनात पिवळ्या रंगाचा समावेश असलेल्या गोष्टींचा आवर्जून वापर करावा असे सांगितले जाते. अशी होती स्कंदमाता देवीची महती. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच नवरात्रीच्या या पवित्र नऊ दिवसात देवीच्या विविध स्वरूपांविषयी माहिती जाणून घेण्यासाठी, कथा जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा.